देवळा तालुक्यात वीस ग्रामपंचायतींच्या सरपंच पदांचे आरक्षण जाहीर. तेवीस एप्रिल रोजी महिला आरक्षणासाठी विशेष सोडत. देवळा दिनांक एकवीस एप्रिल येत्या पाच मार्च ते दोन हजार पंचवीस ते चार मार्च दोन हजार तीस या कार्यकाळासाठी सरपंच पदाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर देवळा तालुक्यातील ग्रामपंचायतीसाठी आरक्षण सोडत प्रक्रिया आज तहसील कार्यालयात पार पडली. तहसीलदार डॉक्टर मिलिंद कुलकर्णी यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या या प्रक्रियेत बिगर अनुसूचित क्षेत्रातील वीस ग्रामपंचायतींसाठी सरपंच पदाचे आरक्षण जाहीर करण्यात आले. उर्वरित बावीस ग्रामपंचायती या अनुसूचित क्षेत्रात येत असल्याने या ठिकाणी अनुसूचित जमातीचे आरक्षण पूर्वनिश्चित आहे. या आरक्षण प्रक्रियेनुसार सर्वसाधारण प्रवर्गात निंबोळा, कुंभार्डे, लोहनेर, महात्मा फुले नगर, तिसगाव, डोंगरगाव, फुलेनगर, वासोड, फुले माळवाडी, माळवाडी व मेशी या ग्रामपंचायतींचा समावेश झाला. तसेच मागास प्रवर्गात देवपूरपाडे, गिरणारे, वऱ्हाडे, चिंचवे व सटवाईवाडी या गावांना आरक्षण मिळाले, तर अनुसूचित जाती प्रवर्गात महालपाटणे आणि अनुसूचित जमाती प्रवर्गात खालप, सांगवी, उमराणे यांचा समावेश झाला आहे. महत्त्वाचे म्हणजे यानंतर येत्या तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी महिला आरक्षणासाठी विशेष सोडत आयोजित करण्यात आली असून या सोडतीमध्ये बिगर अनुसूचित व अनुसूचित क्षेत्रातील एकूण बेचाळीस ग्रामपंचायतींचा समावेश असणार आहे. त्यामुळे तालुक्यातील राजकीय व ग्रामविकास क्षेत्रातील इच्छुकांचे लक्ष आता या सोडतीकडे लागले आहे. ग्रामपंचायत निवडणुकीच्या तोंडावरही ही आरक्षण प्रक्रिया अत्यंत निर्णायक ठरणार असून येणाऱ्या काळातील स्थानिक नेतृत्वाची दिशा ठरवणाऱ्या या सोडतीमुळे तालुक्यातील राजकीय समीकरणांमध्येही मोठे बदल घडू शकतात असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.